नेरळ कळंब रस्त्यावरील बिरदोले या गावाच्या मागील बाजूने उल्हास नदी वाहते. रात्री सर्वत्र ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने उल्हास नदीला अचानक पूर आला. आज पहाटे सर्वांना जाग आली ती विजांच्या लकलकाट आणि ढगांच्या गडगडाटासह. त्यावेळी प्रचंड प्रमाणात पाऊस सुरू होता. त्यामुळे गावाच्या कडेला उल्हास नदीला आलेल्या पुराचं पाणी आपल्या शेतात आल्याने आणि त्यातून शेतीचे किती नुकसान झालंय हे पाहण्यासाठी रोशन कालेकर हा तरुण सकाळी सात वाजता छत्री घेऊन घरातून बाहेर पडला होता. त्यावेळी देखील आकाशात विजा चमकत होत्या आणि ढग गडगडत होते. मात्र तरी देखील शेती पाहण्यासाठी गेलेला रोशन पुन्हा घरी परत आला नाही. सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास रोशन कचरू कालेकर या रंगकाम ठेकेदाराकडे काम करणाऱ्या तरुणाच्या अंगावर सौदामिनी कोसळली. त्या विजेच्या प्रवाहात रोशन त्याच ठिकाणी कोसळला आणि विजेचा झटका इतका प्रचंड होता की त्या विजेच्या झटक्यात रोशनचे अंग काळे निळे पडले. ग्रामस्थांनी तत्काळ नेरळ पोलीस ठाण्याला कळवलं. मात्र नेरळ कळंब रस्त्यावरील उल्हास नदीवरील दहिवली पूल पहाटेपासून पाण्याखालून गेल्याने पोलिसांना तळवडे पुलावरून त्या ठिकाणी पोहोचावे लागले. नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी रोशन कालेकर या तरुणाचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी पाठवून देण्याचा निर्णय घेतला. कागदोपत्री सर्व कामकाज पंचनामा झाल्यानंतर नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन पूर्ण करण्यात आले. दुपारी तीन वाजता वीज अंगावर पडून मृत झालेल्या तरुणाच्या मृतात्म्यावर बिरदोले गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. या तरुणाचा अद्याप विवाह देखील झालेला नव्हता आणि त्यामुळे त्यांच्या अचानक जाण्याने परिवारावर आणि पंचक्रोशीवर शोककळा पसरली. कर्जत लाईव्हसाठी सतीश पाटील, कळंब.